धनगरांची जी आरक्षणाबद्दलची मागणी आहे की आम्हाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करा, या मागणीला विरोध करत नरहरी झिरवळ यांचं अनोखं आंदोलन. पाहताय शॉर्ट न्यूज व्हिडिओ. धनगर आरक्षणाचा देखील प्रश्न चर्चेला पाहायला दिसतोय. जसं की मराठा आरक्षणाला विरोध होतोय, त्याच प्रकारे मागासवर्गीय असणाऱ्या ज्या काही कास्ट आहे त्या कास्टकडून धनगर आरक्षणाला एस टी प्रवर्गामध्ये समावेश न करण्याचा विरोध देखील होतोय हे पाहायला दिसतंय. आणि त्याचबरोबर धनगर आरक आरक्षण करते सोलापूर इथे त्यांनी त्यांचं आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि याकडे सरकारचं लक्ष देखील आहे.
देणार नाही.
नरहरी झिरवळ यांनी कुठल्या प्रकारचं आंदोलन केलंय आणि कुठून केलंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून महाराष्ट्राचं लक्ष त्यांच्याकडे लागलंय. धनगरांना अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात शुक्रवारी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यासह आदिवासी आमदार आक्रमक झाल्याची बातमी समोर येते आहे. नरहरी झिरवळ, आमदार डॉक्टर किरण लहामटे, काशीराम पवार, हिरामन खोसकर, राजेश पाटील आणि खासदार हेमंत सावरा यांनी मंत्रालयातील संरक्षण जाळीवर उतरून आंदोलन केल्याची माहिती समोर येते. यांनी विधानभवनामध्येच जी काही संरक्षण जाळी आहे त्या संरक्षण जाळीवर उतरून आमरण उपोषण करण्याची करण्यात आलं होतं आणि नेमकं कशासाठी आणि का केलंय हे देखील माहिती येते. धनगरांना अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात त्यांनी हे आंदोलन केल्याची माहिती समोर येते. नेमकं विधानभवनातच का त्यांनी धनगरांना अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात आंदोलन केले असेल हा देखील कमेंटमध्ये मला सांगा.
आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी
आणि त्याचबरोबर मंत्रालयात संरक्षण जाळीवर निषेध नोंदवला.
यांनी उड्या मारून
हा कुठला राहू शकत नाही असं म्हणणं शक्य नव्हतं.
ते शिवाय निषेध त्याच्या म्हणून
सेवेला सत्ता हवी म्हणत तुम्हीच आणि तुमच्या सरदार मारल्या होत्या ना, असा सवाल राज पुढे राज ठाकरे काय म्हणतात ते देखील तुम्ही स्वतःच सोडून नाही हे नक्की.
त्या उड्याने सत्तेच्या आणि ठाकरे यांनी विचार जरी पा सत्ता करू शकत कोणाचंच
बरं, मुळात तुम्ही सत्ता पुन्हा संविधानिक पदावर बसलेले तुम्ही निषेध आदिवासी स जनतेबद्दल तर आजपर्यंतच्या सर्व सत्ताधाऱ्यांनी ज्यांनी आदिवासी हे पाहिलं त्या सगळ्यांनी संरक्षण जाळ्या नसलेल्या इमारतीवरून येते घेतलंय पाहिजे अशा खोचक शब्दात राज ठाकरे यांनी नरहरी झिरवळ यांच्या आंदोलनाबद्दल विरोध दर्शवला.
सत्ताधारी कसली खरंच कळवळा राहतील हे मागासवर्गीय पाचवरून उड्या मारून
राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला देखीलचा इशारा केला.
आणि त्याचबरोबर राहण्याल
माझी महाराष्ट्राला ज्यांना तोफेच्या तोंडी ज जाणं म्हणजेच नक्की काय अस असते हे या निवडणुकीत दाखवून द्या.
जनतेला विनंती आहे,
तुम्हाला गृहीत धरायचं, बर्बाद करायच्या आणि नंतर स्वतः पोरकट जाळे करायचे या सगळ्यांना झालेल्या व्यवस्था उलथून टाकण्याची
पिढ्या तुमच्या पिढ्या ही विकृती झटका देणे
संधी
आठवड्यात तुम्हाला येणार आहे आणि या वेळेस जर तुम्ही योग्य तर मात्र हे लोक परिस्थिती अधिक विधायक करतील आणि संरक्षण जाळ्याकडे लोट करतील, असं राज ठाकरे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
नाही पाऊल उचललं काढून.